सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर येत्या 19 तारखेला बुधवारी rangpanchami आहे. तर होळीच्या 5 दिवसांनी rangpanchami ही येत असते, तर यावेळेस 7 दिवसांनी आलेली आहे. तर रंगपंचमीला आपल्याला बघा, रंगपंचमीला सगळ्या देवांना थोडा थोडा रंग लावायचा आहे. बऱ्याच ठिकाणी धुलीवंदना दिवशीच rangpanchami साजरी करतात किंवा काही ठिकाणी 5 दिवस rangpanchami साजरी करतात, पण खरं तर 5व्या दिवशी नियमाने rangpanchami येते होळीनंतर. तर आता rangpanchami दिवशी भगवान श्रीहरींची काय सेवा करायची आहे तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर भगवान श्रीहरींचा शेषशय्येवर झोपलेला फोटो जर तुमच्या घरात असेल तर अवश्य त्याचं पूजन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. भगवान श्रीहरींची सेवा उपासनेला या दिवशी महत्त्व आहे, कारण असं म्हटलं जातं की भगवान बाळकृष्णांनी श्रीकृष्णांनी त्या दिवशी सगळ्या गोकुळातील स्त्रिया असतील, कोणी असतील, गवळणी असतील, त्यांच्यासोबत rangpanchami खेळली होती, म्हणून आपण rangpanchami साजरी करत असतो. तर बघा, जिथे भगवान श्रीहरींची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे आपल्याला भगवान श्रीहरींची सेवा ही प्रत्येक वेळेस करायची आहे. आता भगवान श्रीहरींची सेवा म्हटलं की येतं ते व्यंकटेश स्तोत्र. तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात व्यंकटेश स्तोत्र आहे. व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नोमिति विक्रम संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टीकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल. तर हे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं आहे, तरी याचं तुम्ही पठण करू शकता. तर तुम्ही जास्तीत जास्त 3 वेळा करू शकता, 11 वेळा पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला बघा विष्णू सहस्त्रनाम एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम rangpanchami दिवशी वाचन करायचं आहे. भगवान विष्णूंच्या सेवेतील अतिशय उच्च कोटीची सेवा म्हटलं की विष्णू सहस्त्रनाम येतं. आपल्या हातून ज्या काही चुका झालेल्या असतील, वाईट कर्म घडलेले असतील, तर त्यापासून आपलं जे पाप कमी करण्याचं काम आहे तर विष्णू सहस्त्रनाम करतो. आपण गुरुचरित्र वाचल्यानंतर एकदा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो, दिवसभराकडून आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्यासाठी. त्याचबरोबर आपल्या पितरांना सद्गती मिळवून देण्यासाठी सुद्धा विष्णू सहस्त्रनाम खूप प्रभावी आहे. तसेच ग्रहदोष, भूतबाधा, पितृदोष जे काही असेल याचं निवारण हे जेव्हा आपण विष्णू सहस्त्रनाम वाचलं एकदा तरी निवारण होत असतं. त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे.
त्यानंतर येतं ते बाळकृष्णाची मूर्ती. तुमच्या घरात जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांचा षोडोपचार अभिषेक करायचा आहे. सगळ्या देवांना, अगदी स्वामींना, घरातील प्रत्येक देवांना थोडा थोडा रंग आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला माता लक्ष्मीची प्रिय वस्तू अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला प्रिय काय आहे तर कमळ. तुम्हाला कमळ जर भेटलं तर माता लक्ष्मीला आवडणारं कमळ भगवान श्रीहरींना तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. कमळगट्ट्याची माळ अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करून तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, व्यंकटेश स्तोत्र आणि श्रीसुक्तचं पठण तुम्हाला श्रीयंत्राच्या समोर बसून करायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्र आहे, एकदा तुम्हाला संपूर्ण श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्हाला कुंकुमार्चन हे करायचं आहे. तर लक्षात आलं असेल की rangpanchmi दिवशी तुम्हाला या खूप साध्या सोप्या पण तेवढ्याच प्रभावी भगवान श्रीहरींच्या सेवा उपासना करायच्या आहेत. rangpanchmi म्हणजे काय? आपल्या आयुष्यातील दुःख निघून जाऊन आपले आयुष्य हे असंच रंगबिरंग रंगांनी फुलून जावं, वाईट गोष्टींपासून आपण परावृत्त राहावं, आयुष्य नेहमी हसत खेळत येणाऱ्या प्रत्येक गोष्टींना सामोरं जात आपल्याला पुढे वाटचाल जीवनाची करायची असते. त्यामुळे आपल्याला rangpanchmi ही उत्साहात साजरी करायची आहे. स्वामी महाराजांना सुद्धा त्या दिवशी अभिषेक घाला, स्वामींना सुद्धा रंग लावा, तसेच थोडा थोडा प्रत्येक देवांना थोडा थोडा तुम्ही रंग लावायचा आहे. यामुळे काय होतं तर आपण पहिल्यांदा रंग कुणाला लावतो तर आपल्या स्वामींना लावतो, आपल्या घरातील देवी देवतांना लावतो आणि त्यानंतर आपण rangpanchmi खेळत असतो. ही आपली प्रथा आहे. काहीही चांगली सुरुवात करताना किंवा कोणत्याही गोष्टीची आपण सुरुवात करताना आपण नेहमी आपल्या घरातील दैवतांपासून, ग्रामदैवत असेल, कुळदैवत असेल तर त्यांचा आशीर्वाद घेऊन करत असतो. त्यामुळे थोडा थोडासा, जास्त नाही पण थोडा थोडासा देवांना रंग लावायचा स्नान घातल्यानंतर. त्याचबरोबर भगवान श्रीहरींची, विष्णूंची ही सेवा तुम्हाला अवश्य करायची आहे. आता बघा, बऱ्याच जणांकडे भगवान श्रीहरींचा हा फोटो नसेल तर केवळ फक्त विष्णूंचा, श्रीहरींचा फोटो असेल तर त्या फोटोचीही पूजा तुम्ही करू शकता. न काहीच नाही तर बाळकृष्ण तर प्रत्येकाच्या घरात असतो आणि तो असावाच. तर बाळकृष्णांचा अभिषेक करून बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्ही कमळकट्ट्याची माळ, कमळ मिळाला तर अर्पण करू शकता. तर एवढी साधी सोपी सेवा आहे आणि कोणतीही सेवा कधीच कमी करायची नाही. महाराजांकडे आपण कधीच काहीही कमी मागत नाही. त्यामुळे सेवा ही भरभरून करायची आणि सेवेचं फळ आपल्याला कुठे ना कुठे मिळत असतं. आणि सगळ्यांना माहीत आहे, ज्या घरात श्रीसुक्तचं पठण होतं, ज्या घरात व्यंकटेश स्तोत्राचं पठण होतं, तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. तिथे भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी अखंड वास करत असते आणि आपल्याला अष्टलक्ष्मींची प्राप्ती होत असते. अष्टलक्ष्मी म्हणजे काय हो, की खूप पैसा, लाखो करोडो रुपये अजिबात नाहीत.
अष्टलक्ष्मी म्हणजे काय? तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता न पडणं, येणारा पाहुणा नेहमी आनंदाने घरातून जाणं, खाऊन पिऊन म्हणजे, आणि त्याचबरोबर घरातील थोडासा पगार असू दे अगदी, पण त्या पगारात आपलं व्यवस्थित महिनाभर चालून आपलं घर सुखासमाधानात असणं याला महत्त्व असतं. तेव्हा आपण म्हणतो की अष्टलक्ष्मी प्राप्त होतात. अष्टलक्ष्मी म्हणजे येणाऱ्या, त्याचबरोबर पैसे येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतात जेव्हा आपण श्रीसुक्ताचं पठण करतो, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत असतो. त्यामुळे आपल्या घरात मी अनेक व्हिडिओंमध्ये सांगते की एकदा तरी व्यंकटेश स्तोत्राचं पठण घरात अवश्य करा, श्रीसुक्ताचं पठण एकदा अवश्य करा. व्यंकटेश स्तोत्र वाचायला तर अगदी 2 मिनटंसुद्धा 2च मिनटं लागतात. 15 ओव्यांचं संस्कृतमधलं आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. त्यामुळे तुम्ही या सेवा करून पहा. महाराजांच्या नित्यसेवेबरोबर या सेवा अवश्य करायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी आपल्या घरात सदैव वास करतात. त्यामुळे rangpanchmi दिवशी सांगितलेल्या या सेवा अवश्य करा. विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्रसुद्धा तुम्ही भगवान श्रीहरींना अर्पण करू शकता. तर विष्णू सहस्त्रनामाच्या ग्रंथातच विष्णू सहस्त्रनामावली आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत प्राकृत दोन्ही पठण करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.